I think making relationship with new people ते स्किल आहे मला वाटतं ना बिझनेस नेटवर्किंगमध्ये.
Absolutely. ॲब्सोल्युटली. बरीच लोक आहे ना, पूर्ण जीवन त्याच लोकांमध्ये काढतात, त्याच लोकांमध्ये काढतात.
हां.
नथिंग रॉंग, पण तुम्ही तुमचा नेटवर्क वाढवणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे तुम्ही ज्या प्रकाराच्या लोकांना भेटतात, त्या प्रकाराचे विचार तुम्ही कल्टिवेट करतात.
हं. हं.
Your thinking has to grow big, and that thinking can be grown big if you interact with big people and listen to their vision and mission statement.
हं.
मग आपल्याला असं वाटतं की हे घडवू शकतात तर मी घडवू शकतो, कारण त्यांचं बॅकग्राऊंड आणि माझं बॅकग्राऊंड सेम आहे, पण he has reached there and I want to grow to that level or probably beyond that.
हं.
Nobody stops us. It is our mindset which stops us.
Right right.
तर I you should consciously make sure किंवा तुम्ही ॲक्टिव्हिटीज अशा करा ज्याच्यामुळे मोठी लोकं तुमच्या संपर्कात यायला सुरू होतात.
हा, this interesting.
Activities तुम्ही अशा करा.
Correct correct.